नमो बुद्धाय. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय भारत, जय संविधान. मी शुद्धोधन कांबळे, भीम आर्मी रायगड जिल्हा अध्यक्ष. मित्रांनो, 30 तारखेला नवी मुंबई सीपी साहेबांना भीम आर्मीच्या माध्यमातून एक निवेदन देण्यात आलेलं आहे. त्या निवेदनाचा संदर्भ असा आहे की नवी मुंबई हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणात स्पा सेंटर्स आहेत आणि त्या स्पा सेंटर्समध्ये काय कारभार चालतो सगळ्यांनाच माहिती आहे. आणि अशा ठिकाणी जाणून बुजून स्पा सेंटरच्या मालकांच्या माध्यमातून तथागत गौतम बुद्धांच्या फोटो, प्रतिमा, wall painting, poster, table photo, statue लावण्याचं काम इथे केलं जात आहे. तथागत गौतम बुद्धांचा आणि स्पा सेंटर्सचा कसलाही सांस्कृतिक, तात्विक कसलाही संबंध नाही. हे जाणून बुजून बौद्ध समाजाला अपमान करण्यासाठी, तथागत बुद्धांचा अपमान करण्यासाठी या स्पा मालकांच्या माध्यमातून ही कृती केली जात आहे. लोकांचा दृष्टिकोन बदलण्याचं काम इथे केलं जात आहे की स्पा सेंटर म्हणजे तथागत गौतम बुद्धांच्या फोटो दिसल्या आता स्पा सेंटर्स, आणि सर्वांनाच कल्पना आहे की त्या स्पा सेंटरमध्ये चालतं काय. नवी मुंबई सीपी साहेबांच्या माध्यमातून वेळोवेळी या स्पा सेंटर्सवरती कारवाई करण्यात आलेल्या आहेत आणि त्या कारवाया कोणत्या होत्या? महिला वैश्य व्यापाराच्या. म्हणून नवी मुंबई सीपी साहेबांना विनंती आहे की ह्या अर्जाची कायदेशीर दखल घेऊन, योग्य ती दखल घेऊन नवी मुंबई हद्दीतील जेवढे स्पा सेंटर्स असतील त्यांची संयुक्त चौकशी करा आणि ह्या स्पा सेंटर्समध्ये ज्या ज्या ठिकाणी तथागत गौतम बुद्धांच्या फोटो, प्रतिमा आढळून येतील, जाणून बुजून त्यांना अपमानजनक वागणूक फोटोंच्या ठेवण्याचं कृती करतील, ह्या सर्व मालकांवरती ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करा. अन्यथा भीम आर्मीच्या माध्यमातून रस्त्यावरती उतरून आंदोलन पुकारण्यात येईल आणि त्या आंदोलनातून उद्भवणाऱ्या सर्व गोष्टीची जबाबदारी प्रशासनाची असेल. की नवी मुंबई पोलीस आयुक्त साहेबांना विनंती आहे की भीम आर्मीच्या माध्यमातून केलेल्या निवेदनाची योग्य ती कारवाई करा. हा तथागत गौतम बुद्धांचा अपमान आहे आणि भीम आर्मी तथागत गौतम बुद्धांचा अपमान कधीही सहन करणार नाही. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत.